तरुणाच्या त्रासाला कंटाळून एका मुलीने आत्महत्या केली आहे. या प्रकरणात आता सदर बाजार पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील एका भागात राहणाऱ्या घरात तरुणाच्या त्रासाला कंटाळून अल्पवयीन मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेणुगोपाळ श्रीकांत विटकर, राहणार सोलापूर, असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. तो अल्पवयीन मुलीच्या पाठीमागे जाणे, तिला बोलण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे त्रास देत होता. एके दिवशी त्याने त्या मुलीला प्रपोज केलं. मुलीने हा प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितलं. मुलीचे वडील, काका व चुलत भावाने तरुणाला ताकीद दिली होती. मात्र वेणुगोपाळ याच्या वागण्यात अद्यापही फरक पडला नव्हता. तो मुलीच्या वारंवार पाठलाग करीत होता. तिला रस्त्यावर कोठेही अडवून बोलण्याचा प्रयत्न करीत होता. त्यामुळे मुलीच्या घरच्यांनी पुन्हा त्याच्या घरी जाऊन त्याच्या आई-वडिलांना हा प्रकार सांगितला होता. मात्र तरुणाला काहीही फरक पडत नव्हता. त्यामुळे मुलीने त्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली असून त्यानुसार भारतीय न्यायसंहिता कलम 108 सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 12 प्रमाणे पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.